देखते नहीं थे। वो हमेशा सबके साथ मिलके रहने वाले ऐसे एक व्यक्ति थे। मेरे को एक बात याद आ रही है।
लिखा था। राहुल बाबा, नकली संविधान दिखाकर आपने देश की जनता का विश्वास तोड़ा है। आप
ये विचारधारा की लड़ाई है, ये संविधान की लड़ाई है। और narendra modi ji, आर एस एस के लोग, bjp के लोग इस संविधान को, अंबेडकर जी के संविधान को, गांधी जी के संविधान को खत्म करने में लगे हैं। सामने से नहीं करते हैं, बंद कमरों में करते हैं, सरकारों को गिराकर करते हैं,
आज महाराष्ट्र के हर कोने से एक ही आवाज आ रही है, महायुतीची सरकार पाहिजे, महायुतीची सरकार पाहिजे.
मोहब्बत से हराने की लड़ाई है। ये मोहब्बत की किताब है, इसमें आप पढ़ लो, इसमें आपको नफरत कहीं नहीं मिलेगी। नफरत आपको bjp के लोगों के दिल में मिलेगी, इस किताब में नहीं मिलेगी।
congress पार्टी केवल और केवल झूठे वादों के आधार पर और जनता को गुमराह कर कर अपनी राजनीति आगे चला।
कार्ड जिहाद का एक नया अड्डा बनाने वाला महा अनाड़ी गठबंधन आपके सामने है। और इसीलिए बहनों भाइयों, मैं आप सबसे कहने के लिए आया हूं कि जो महाराष्ट्र हम सबके लिए प्रेरणा भूमि रहा है।
आज आपण पाहणार आहोत मोदी योगींच्या प्रचाराने महाराष्ट्रात महायुती काय साधणार आहे. मोदी योगीच्या प्रचारामुळे कोणाला त्याचा फायदा मिळेल, महायुतीला की महाविकास आघाडीला? आज आपण या सर्वांचा वेध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, याचं उत्तर मिळवणार आहोत. राज्यातच काय, देशातही इतकी उत्कंठावर्धक निवडणूक झाली नसेल जितकी आता महाराष्ट्रात होताना दिसते. गेल्या आठवड्यात narendra modi, Amit Shah, Rahul Gandhi, मल्लिकार्जुन खरगे, योगी आदित्यनाथ अशा नेत्यांच्या दणक्यात प्रचारसभा झाल्या. त्यामध्ये आश्चर्याची बाब म्हणजे मोदी, योगी आणि शहा महायुतीचा प्रचार करत आहेत की महाविकास आघाडीचा, असा संभ्रम निर्माण व्हावा इतकी त्यांची भाषणे लक्षवेधी होती. हे पाहून गेल्या दोन महिन्यामध्ये पहिल्यांदाच महाविकास आघाडीतील नेत्यांच्या चेहऱ्यावर हस हसू आलं आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या भाषणाने मुख्यमंत्री eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या वैफल्यात वाढ झाली असण्याची शक्यता अधिक, तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मनात वेगळीच शंका निर्माण झाल्याचे दिसते. तुम्हाला पुन्हा आणू म्हणता म्हणता हे भाजपचे नेते निवडणुकीनंतर दिल्लीत तर बोलवणार नाहीत ना, अशी पाल फडणवीसांच्या मनात चुकचुकली आहे. मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे यांनी माघारी घेऊन महायुतीला दणका दिलाय हे निश्चितच आहे. हे भाजपाच्या नेत्याला मान्यच करावे लागणार आहे. अन्यथा राज्यातील पहिल्या दौऱ्यात ओबीसी एकीकरणासाठी मोदींना घसा कोरडा करावा लागला नसता. ओबीसी एकीकरणासाठी भाजपने Rahul Gandhi च्या संविधानाच्या मुद्द्याला देखील हात घातला आहे. लाल वही वगैरे ते असे खिल्ली उडवून त्यांनी काँग्रेसच्या हाती कोलीत दिले आहे असे दिसते. खरे तर आतापर्यंत विधानसभा निवडणुकीत संविधानाचा मुद्दा तितकासा प्रभावी ठरला नव्हता. काँग्रेसकडून हा मुद्दा मांडला जाईल याची भाजपला अपेक्षा होती, पण दलितांची मते पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी संघटनेच्या स्तरावर वेगळे प्रयत्न केले जात होते. त्यामुळे जाहीरपणे संविधानाच्या मुद्द्यावर नुकसान होईल असे भाष्य करण्याची भाजपला गरज नव्हती. पण मोदी योगींनी बटेंगे तो कटेंगे याचा या हा मुद्दा आणून संविधानाच्या मुद्द्यातील धग आणखी तीव्र केलेली आहे. महाविकास आघाडीसाठी मुंबई आणि विदर्भ हे दोन विभाग अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. मराठवाड्यामध्ये ओबीसी आणि मराठा अशी थेट विभागणी होण्याची शक्यता आहे. जरांगे यांनी महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण निर्माण केल्याचे बोलले जाऊ लागले आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या दोन विभागामध्ये महाविकास आघाडीला कदाचित अधिक मेहनत घ्यावी लागू शकते. पश्चिम महाराष्ट्रात Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्राईक रेट जास्त राहील का, असेही प्रश्न विचारले जाऊ लागले आहेत जनतेतून. विदर्भामध्ये कुणबी, ओबीसी आणि दलित हे मतदार कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकणार, वजन टाकतात, त्यावर भाजपचे भवितव्य आता अवलंबून असेल. म्हणूनच इथे दलित मतांमधील विभाजन भाजपसाठी महत्त्वाचे ठरते. पण मोदी योगींना ओबीसी एकीकरण आणि बटेंगे कटेंगेचा प्रचार केल्यामुळे काँग्रेसला दलितांना पुन्हा आव्हान करण्याची संधी मिळाली आहे का, हा प्रश्न उभा राहतो. मोदींच्या भाषणामध्ये अर्बन नक्षलाचाही मुद्दा होता. हा मुद्दा राज्यातील डाव्या नागरिक संघटनांमध्ये संताप निर्माण करणारा ठरला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये नागरी संघटनांच्या प्रयत्नामुळे एक गट्टा मुस्लिम आणि दलित मते महाविकास आघाडीला मिळाली होती. विधानसभा निवडणुकीत ही खेळी फारशी यशस्वी होणार नाही असे वाटत होते, पण इथे एक लक्षात घ्या, मोदींच्या या भाषणानंतर नागरी संघटना कमालीच्या आता सक्रिय झाल्या आहेत. मुंबईमध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीची पुनर पुनरावृत्ती केली आहे, तर विधानसभा निवडणुकीनंतर इथे महापालिकेची निवडणूक होणार असेल तर मुंबईमध्ये ठाकरेंचा विजय भाजपसाठी नामुष्कीजनक असेल.
महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपने शिंदेला बाजूला करत raj Thackeray यांच्याशी संलग्न संधान बांधले आहे. महायुतीतील अंतर्गत संघर्षात माहीम मतदारसंघामध्ये अमित ठाकरेंचा पराभव झाला तर त्याची जबाबदारी भाजप घेणार की शिंदे गट घेणार, हा प्रश्न मनसे विचारू शकतो का? योगींच्या बटेंगे आणि कटेंगे या विधानातून भाजप पुन्हा हिंदुत्वाची भाजपला पुन्हा हिंदुत्वाची गरज पडल्याचे दिसत आहे. पण यावेळी राज्यात फक्त हिंदुत्वावर जिंकता येणार नाही. ही निवडणूक जातीच्या मुद्द्यावर आणि लोकांच्या दैनंदिन समस्यांच्या मुद्द्यांवर लढवली जात असल्याचे आता दिसू लागले आहे. योगींच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे मुस्लिम दलित एकीकरणाला मदत होऊ शकते. Uddhav Thackeray यांच्या Shivsena लाही मोठा फायदा मिळू शकतो इथे. त्यांचा अधिकाधिक लाभ congress ने घेतला तर मुंबई आणि विदर्भात महाविकास आघाडीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण शंभर टक्के होणार आहे. दुसरीकडे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी congress ने योगींविरोधात उघडपणे नाराजी व्यक्त करणे हा डावपेचाचा भाग झाला तरी ajit pawar गटाची मते हिंदुत्वाला भुलणारे नाहीत. त्यामुळे योगींच्या कटेंगे बटेंगेच्या विरोधात बोलणे अजित पवारांना फायदेशीर ठरणार आहे. तसेही भाजपासाठी ajit pawar गट नाईलाजानेच महायुतीत राहिला आहे. हा गट आताही एक प्रकारे स्वतंत्रपणे लढत असल्याचे दिसून येते. त्यामुळे भाजप नेत्यांची दुही माजवणारी विधाने ajit pawar गटाच्या माथ्यावर पडू शकतात. असे असले तरी ही भाषणे महाविकास आघाडीला बळ देणारी ठरू शकतील. वास्तविक सूक्ष्म नियोजनावर भाजपचा जितका भर राहील तितकी यश मिळण्याची संधी आहे. हे माहीत असूनही मोदी योगींना राज्यात आणले जात आहे. हे नेते जितका जास्त प्रचार करतील तितके भाजपचे जास्त नुकसान होण्याची इथे शक्यता असेल, हे नाकारून आता आपल्याला चालणार नाही. लोकांच्या समस्याकडे दुर्लक्ष झाल्याचा मोठा तोटा लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला सहन करावा लागला होता. उत्तर महाराष्ट्रात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी महायुतीला कसे रडवले हे अनुभवलेले आहे. आताही विदर्भात सोयाबीनचे भाव पडले असून शेतकरी सत्ताधाऱ्यांवर नाराज झालेला असल्याचे बोलले जाते. भाजपने कितीही रोखण्याचा प्रयत्न केला तरी निवडणूक अखेरच्या टप्प्यात लोकांशी निगडीत मुद्द्यांभोवती फिरू लागल्याचे दिसत आहे. मोदींनी सावरकरांवरून congress ला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, त्याकडे congress ने आणि Rahul Gandhi ंनी दुर्लक्ष केलेले आपल्याला दिसून येते. उलट congress चेच नेते शेतकऱ्यांच्या प्र प्रश्नावर आता बोलू लागले आहेत. ग्रामीण भागामध्ये लोकांचे मुद्दे महत्त्वाचे ठरू लागले आहेत. संविधानाच्या या मुद्द्याला भाजपनेच ताकद मिळवून दिली आहे, तर दुसऱ्या बाजूला मोदी शहांनी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी मुख्यमंत्री भाजपचाच असेल असे घोषितही करून टाकले आहे. त्यांचे बोलणे संघटनेसाठी संघासाठी होते, पण त्यांनी Devendra Fadnavis आंच्या बाजूने उघडपणे कौल दिला आहे. महायुतीचे सरकार आले तर खरेच पुन्हा फडणवीसांना मुख्यमंत्री केले जाणार का, की मुंबई पालिकेची निवडणूक लक्षात घेऊन मुंबईतील एखाद्या नेत्याची वर्णी लावली जाईल. त्यातील काही नेते शहांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. शिवाय फडणवीस असो वा शहांच्या मर्जीतले अन्य भाजपातले नेते असो, शिंदे मुख्यमंत्री होणार होणार नसतील तर त्यांच्या गटाने भाजपला जिंकण्यासाठी मदत कशासाठी करायची हा प्रश्न उभा राहतो. नंतर लोकसभा निवडणुकीमध्ये ajit pawar गटाची मते भाजपच्या उमेदवाराला मिळाली नसल्याची तक्रार भाजपच्या नेत्यांनी केली होती. पण भाजप व शिंदे गट हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र आहेत, पूर्वीपासून ते मित्र होते वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी गृहीत धरल्या तरी शिंदेंचं राजकीय भवितव्य अंधारात असेल तर त्यांच्या दृष्टीने हे चिंतेची बाब ठरू शकते. निवडणुकीनंतर महायुतीची सत्ता जर आलीच तर नवा मुख्यमंत्री भाजपचा कोण असणार, फडणवीस वा अन्य कोणी? दोन उपमुख्यमंत्री शिंदे आणि ajit pawar गटाचे या नजीकच्या राजकीय भविष्याचा अंदाज शिंदेंना आलाच असेलच आला असेलच. महाविकास आघाडीने आता तरी मुख्यमंत्रीपदाचा मुद्दा बाजूला ठेवलेला आहे. मुंबईतील जाहीर सभेत मुंबईत झालेल्या जाहीर सभेत तीन पक्षाचे नेते व्यासपीठावर हजर होते. Rahul Gandhi ंना संविधानाची प्रत मलाही द्या असे म्हणत Uddhav Thackeray यांनी मुंबईतील दलित मुस्लिमांना अप्रत्यक्षपणे आव्हान केले आहे. प्रचाराच्या या अखेरच्या या आठ दिवसामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या प्रामुख्याने Rahul Gandhi ंच्या सभा मुंबई व विदर्भ या दोन विभागामध्ये जितक्या अधिक होतील तितक्या महा तितका महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. या उलट मोदी योगीच्या सभा जितक्या कमी होतील तितक्या महायुतीला योग्य ठरेल असे दिसू लागले आहे आता तरी सध्या पाहता. तर मोदी योगींच्या प्रचाराने महाराष्ट्रात महायुती काय साधणार याचा तूर्तास अंदाज आता आपल्याला कळाला असेल आणि याचा फायदा कोणाला होणार आहे याचं सर्व तूर्तास अंदाज तुम्हाला त्या ह्या रिपोर्टच्या माध्यमात माध्यमातून कळाला असेल. कसा वाटला आजचा एपिसोड म्हणा किंवा विश्लेषण म्हणा, अवश्य तुमची प्रतिक्रिया नोंदवा, कमेंट करा. धन्यवाद. मी sushant gavali.